नमस्कार शेतकरी मित्रांनो, हा आपला तैवान पिंकचा पेरूचा बाग आहे. साधारणतः 3 एकरचा 33 झाडांचा प्लॉट आहे यावर्षी. आणि झाडाची जर कंडिशन पाहिली, माल पूर्णपणे उतरून गेलेला आहे. अक्षरशः 10-12 फुटापर्यंत त्यांची उंची गेलेली आहे. परंतु आता माल उतरून गेला आहे, सगळ्या गोष्टी पूर्ण झालेल्या आहेत. आणि ह्या झाल्यानंतर आपल्याला त्याच्याही पुढच्या वर्षी तयारीसुद्धा करावी लागत असते. आणि ही तयारी करत असताना आपल्याला काय काय खबरदारी घ्यायला पाहिजे हे लक्षात घेणं फार गरजेचं असतं. कारण की बऱ्याच शेतकऱ्यांचं होतं आहे काय, बाग उतरून गेला की त्या बागेकडे पुन्हा लक्षच दिलं जात नाही आणि डायरेक्ट ज्यावेळेस आपल्याला बाग धरायचा आहे त्यावेळेस ते बागेकडे पाहिलं जातं. परंतु ह्या सगळे कामं करत असताना आपल्याला इतर वेळेस म्हणजे ज्यावेळेस आपला माल उतरून जाणार आहे त्यावेळेस मात्र आपल्याला बागेच्या अवतीभोवतीचं जे काय परिसर असेल तो स्वच्छ करून घ्यायचा आहे. त्यानंतर बागेमध्ये पाण्याचं प्रमाण जे काय असेल ते तुमचं रेग्युलर जे काय असेल, माल असताना तुम्ही 2 तास सोडत असाल तर माल नसताना तर आपल्याला याच्यावरती काम करावं लागतं आहे. आणि आता आपण आपला जो काय जुना बाग होता त्या ठिकाणी आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात निमॅटोड आढळून आला होता. परंतु <clears throat> हा जो काही नवीन बाग आहे याच्यामध्ये आपण निमॅटोडचं प्रमाण पाहणार आहोत. कारण की आता मी बऱ्याच ठिकाणी असं उकरून पाहिले, निमॅटोड वगैरे दिसतोय काय, वापसा कंडिशन कशी आहे, काय आहे, या सगळ्या गोष्टींचं माहिती आपण घेणार आहोत आणि पाहणार आहोत की कशा पद्धतीचं रूट झोन आहे. आता हे या ठिकाणी आपण उकरून पाहिलं आहे, कॅमेराजवळ घ्या थोडासा. आता हे जे काय रूट झोन आहे अतिशय सुंदर आहे. म्हणजे हे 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 जे काय अतिशय एकसुद्धा त्याला मुळीला गाठ वगैरे काहीच नाही आहे. असे प्रत्येक रूट मी बऱ्याच ठिकाणी खांदून पाहिले आणि हे चेक करणं फार गरजेचं आहे. आणि वापसा कंडिशन पण व्यवस्थित आहे, कारण की पाऊस संपल्यापासून आणि बार संपल्यापासून आपण याचं पाणी पण चालू ठेवलं होतं. फक्त जास्त प्रमाणात पाणी दिलं नाही, तिथे करून झाडाला पुन्हा नवीन फुटवा होणार नाही आणि त्याचं तो नुकसान होणार नाही. अतिशय चांगली कंडिशन आहे. आणि झाडांची जरी कंडिशन पाहिली तर खूप सुंदर आहे. ही झाडं जर पाहिली पाहू शकताय, खूप उंच झालेली झाडं आहेत. आणि आणखी आपण एका ठिकाणी उकरून पाहू की आपल्याला त्याचं प्रमाण दिसतंय का, कारण की खरं तर प्रॅक्टिकली शेती करणं फार गरजेचं असतं आणि प्रॅक्टिकली जर आपण काम केलं तर निश्चितपणे आपल्याला त्याचा फायदा होतो आणि त्यातून चांगलं उत्पन्न भेटत असतं. आता हे एक झाड आहे, या ठिकाणी पण झाड आहे. या ठिकाणी आपण एकदा पुन्हा एकदा थोडंसं उकरून पाहू की निमॅटोडच्या गाठी वगैरे काय दिसत आहेत का, पाण्याचं प्रमाण व्यवस्थित आहे का. आता हे जर पाहिलं तर अतिशय भुसभुशीत असं रान आहे, हे पाहू शकताय, वापशावरचं रान आहे आणि याला पाणी चालू राहणं फार गरजेचं आहे. ज्यावेळेस आपल्याला बाग ताणाव द्यायचा असेल त्यावेळेस मात्र आपल्याला त्या त्यावेळेसची परिस्थिती पाहून काम करणं गरजेचं असतं. आता हे रूट झोन आहे. आता ही जर मुळे आपण काढून बघितली, हे पाहू शकता, ही अशा पद्धतीचा रूट झोन आहे. आणि अशा पद्धतीचा सुंदर रूट झोन असेल तर पुढील वर्षीसुद्धा आपल्याला खूप चांगलं उत्पन्न भेटेल. कारण की ह्या वर्षी खूप कमी प्रमाणात बाजार, अगदी 10 रुपये किलोपर्यंत बाजार आले होते. परंतु आपला हा पूर्ण प्लॉट आहे आणि ह्या पूर्ण प्लॉटने आपल्याला नवरात्राच्या आसपास हार्वेस्टिंग चालू झाली होती आणि त्यावेळेससुद्धा बाजार आपले 25, 30, 35 च्या पुढे गेले नाही आपले, साधारणतः 40पर्यंत जास्तीत जास्त विकले. आणि अशा परिस्थितीमध्ये सुद्धा आपल्याला जवळजवळ ह्या 3300 झाडांनी, म्हणजे 3300 म्हणण्यापेक्षा 3000 झाडांनी जवळजवळ 20 लाख रुपये कमवून दिले. म्हणजे चांगलं नियोजन केलं आणि वेळच्या वेळेस त्याच्यावरती जर आपण काम केलं तर निश्चितपणे आपल्याला त्याचा फायदा होत असतो आणि त्याच्या माध्यमातून आपलं काम अतिशय दर्जेदार चालू शकतं. आणि जी काय बागेची कंडिशन आहे ती जर पाहिली तर अतिशय सुंदर अशी आहे आणि खूप मोठा बाग आहे आपला हा. या बागेवरती आपण नियमित नजर ठेवून असतो आणि जी काय वेळोवेळी कामे असतील ती कामे आपण करत असतो. आणि ही जर कामे आपण वेळोवेळी केली तर निश्चितपणे त्याचा फायदा होतो आणि येत्या काळामध्ये आपल्याला पुढच्या वर्षीची तयारी आणि त्याच्या माध्यमातून येणारं पीक हे खूप चांगल्या पद्धतीने येऊ शकतं. म्हणून विश्रांतीच्या काळातसुद्धा शेतकऱ्यांनी पेरू बागेकडे लक्ष देणं गरजेचं असतं. त्याला पाणी असेल, त्याला एखाद दोन फवारणी असतील, त्या गोष्टी जर केल्या तर निश्चितपणे काय होणार आहे, पुढच्या काळामध्ये जे काय आपल्याला पेरूचं उत्पन्न घ्यायचं आहे ते चांगलं येऊ शकतं आणि मालाची क्वालिटी असेल ती चांगली येऊ शकते. कारण की आता लागवडी तर भरपूर आहेत आणि लागवडी भरपूर असल्या कारणाने आपल्याला काय करायचं आहे, आता आपल्याला टनेजकडे वळायचं आहे आणि टनेजच्या माध्यमातून क्वालिटी काढायची. ह्या दोन गोष्टी जर जपल्या तरी बाजार जरी कमी भेटले तर निश्चितपणे आपलं टनेज निघेल आणि टनेजबरोबर बाजार जर भेटलं तर सोन्याहून पिवळं. परंतु त्यापेक्षा पुढची तयारी करणं गरजेचं असतं आणि त्या पद्धतीने प्रयत्न जर केले तर निश्चितपणे आपल्याला त्याचा फायदा होऊ शकतो. म्हणून आपल्या बागेतील सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे निमॅटोडकडे लक्ष देणं फार गरजेचं आहे. कारण की बऱ्याच शेतकऱ्यांचे फोन येत असतात. यूट्यूब फक्त जाहिरात करण्यासाठी नाही तर यूट्यूबचा उपयोग आपल्याला शेतकऱ्यांना सावध करण्यासाठी सुद्धा होऊ शकतो आणि त्याच्या माध्यमातून त्याचा फायदा होऊ शकतो. म्हणून आपण माझ्या पहिल्या बागेत मला खूप बॅड अनुभव आला आणि हा दुसऱ्या बागेतला अनुभव मी घ्यायचा प्रयत्न केला आणि त्या ठिकाणी पाहिलं तर खूप चांगल्या पद्धतीची तंतुमय मुळे आहे, सोटमुळं आहे आणि हे जर चांगल्या पद्धतीने कार्य केलं तर निश्चितपणे ह्या बागेमध्ये पूर्णपणे स्टोरेज चांगलं होणार आहे आणि हे स्टोरेज जर चांगलं झालं तर येत्या काळामध्ये आपल्याला खूप चांगलं उत्पन्नाकडे पुन्हा जाता येणार आहे आणि पुढच्या वर्षीची तयारी आपल्याला जोमाने करता येणार आहे. त्यासाठी त्या दृष्टीने तयारी करणं गरजेचं आहे आणि जे काही विश्रांतीच्या काळामध्ये आहे, विश्रांतीच्या काळामध्ये बागेकडे लक्ष देणं गरजेचं आहे. धन्यवाद.